नमस्कार. एकदा एक व्यक्ती महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात होता. धावपळीमध्ये त्याला त्याचं घड्याळही सापडत नव्हते. त्याने आपल्या बायकोला ते घड्याळ शोधण्यास सांगितले, पण घड्याळ काही केल्यास सापडत नव्हते. कामासाठी तर त्याला लवकर पोचायचे होते, पण घड्याळ काही त्याला मिळेना. ते घड्याळ त्याच्यासाठी लकी होते. महत्त्वाच्या कामासाठी जातानाच त्याचे लकी घड्याळ सापडत नाही म्हटल्यावर त्याचा पारावार उरला नाही. बायकोलाही काही सुचेना. तेवढ्यातच त्यांचा लहान मुलगा वडिलांजवळ येऊन म्हणाला, मी घड्याळ शोधू का? वडिलांना काहीच सुचत नव्हतं. त्यांनी त्याला हो म्हणून धुडकावून लावलं. पण थोड्याच वेळात मुलगा घड्याळ घेऊन आला. नवरा बायको दोघेही थक्क झाले. त्यांनी कौतुकाने विचारले, आम्ही एवढ्या वेळ शोधलं पण ते घड्याळ काही आम्हाला भेटलं नाही, पण तुला कसं काय भेटलं? यावर मुलग्याने जे उत्तर दिले त्यावर आई वडील स्तब्ध झाले. त्याने सांगितले की मी शांत झालो आणि जमिनीला कान लावले. शांततेमुळे मला घड्याळाची टिकटिक ऐकू आली आणि ते घड्याळ सापडले. यातून आपल्याला हा बोध मिळतो की अशांत मस्तक जे काम करू शकत नाही तेच काम शांत मस्तक चुटकीसरशी करते. शांत मस्तक वा मौन आपल्या जीवनातील विचारांना योग्य दिशा देते. धन्यवाद. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.